प्युअर कॉटन आहे, प्युअर कलर कापडची गॅरंटी आहे. कलर
हम्म, छान आहे रे दोनशेला.
सगळा साईज आहे, डबल एक्सेल एक्सेल.
चार बघायला भेटायचं युनिक. हे सर्व आयटम
अरे हो हो, अच्छा अद्रक पण
अद्रक पण हे सर्व.
तुम्हाला मिळणार साडेपाचशेला.
ओके, अ, सुंदर आहे हो ही पण.
या हे फ्लॅट सील येतात अशा मला वगैरे असतो, वन पीस वगैरे असतात, त्याच्यावरती असे वेडिंग सँडल्स.
अच्छा ऐंशी रुपयाला एक, हा सेम साडेतीनशे ना. अच्छा साडेचारशेला दोन बेडशीट, साडेतीनशे रुपये.
दोन तीनशे रुपये.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आहे ना दादर वेस्टला आहे ना विसावा हॉटेलच्या बाजूलाच आहे ना रोड आहे, तो पूर्ण रोड कव्हर करतोय आणि समोरच आहे ना वटवृक्ष बजरंगबलीचं मंदिर आहे, त्याच्या समोरच्या आहे ना हा रोड आहे ना आपण कव्हर करतोय. रोज चालू असता मार्केट आणि इकडे ना आपण आहे ना वेगवेगळे आता नवीन नवीन प्रोडक्ट बघणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, आता हे आपण शॉल बघतोय ना, इकडे आपल्याला गाऊन आणि ना शॉर्ट टॉप आणि लॉंग कुर्ती बघायला मिळणार आहे ना. तर सगळ्यात पहिले तर आता काय याच्यामध्ये काय प्राइसिंग आहे?
दोनशे पन्नास, अडीचशे.
अडीचशे पासून आहे, दाखव बरं आहे.
प्युअर कॉटन आहे, प्युअर कलर कापडची गॅरंटी आहे.
अच्छा कलर कपड्याची गॅरंटी आहे.
हां, कपडा हटणार नाही, कलर जाणार नाही, गोडे येणार नाही, हंड्रेड पर्सेंट कॉटन आहे.
अच्छा आणि एक पॉकेट आहे का याला?
हां, पॉकेट आहे, साईड पण आहे, साईड पॉकेट पण आहे.
दोन्ही याला?
हां, दोन्ही आहे.
अच्छा वी नेकमध्ये, ठीक आहे. अडीचशेला. हे कलर आहेत का अडीचशेमध्ये?
हां हां, कडी कलर आहे बघा ना, एवढे कलर आहे
दुसरी कोणती? ही कोणती आहे?
दोन. आणि हा दोन बटनाची आणि हा तीन बटनाची.
ही दाखव बरं मला. ही कितीला आहे?
अडीचशे अडीचशे.
ही पण अडीचशेला. ही रेग्युलर साईज आहे ना?
हां, रेग्युलर साईज, फ्री साईज आहे.
हां बाटिक आहे का ही?
हां, बाटिक आहे
अच्छा हे पण अडीचशेला.
सगळा पण अडीचशे.
आणि हे तीन बटनावाली आहे काय?
हां, तीन बटनाची.
ही कितीला आहे तीन बटनावाली?
सगळा पण अडीचशे अडीचशे, कुठला पण घ्या.
अच्छा कोणती घे, ही एम्ब्रॉयडरीवाली पण अडीचशेला.
हा एम्ब्रॉयडरी नाही, हा तीनशे.
हा तेच बोला. अच्छा ही तीनशेला आहे. कपडा चांगला आहे रे पण याचा.
हां, कपडा प्युअर कॉटन.
ही दाखव. हम्म छान आहे हा हे पण तीनशेला ना?
हां, तीनशे.
हे बघा एम्ब्रॉयडरी केलेली आहे ना. आणि किती दोन बटन आहे याला.
एम्ब्रॉयडरी केलेले. हां, दोन बटनाचे.
यामध्ये हे बघा कलर बघा किती आहे. हे बघा एवढे कलर आहेत. हे पण एक छान आहे. हे पण कितीला आहे?
हा पण तीनशे.
तीनशेला. हा साईज याच्यामध्ये किती साईज आहे?
एम्ब्रॉयडरी आहे, फ्री साईज आहे, फ्री साईज.
आणि जर अशी मोठी घ्यायची असेल तर अजून?
हां, फ्री साईज आहे बघा ना,
आणि तुझ्याकडे सातशे आहेत का लेंथ? ही नाही, लेंथला साठ मध्ये.
साईज ये फ्री साईज ही आता है. लेंथ सिक्स्टी सिक्स्टी लेंथ है, साठची लेंथ है
अच्छा सिक्स्टी सातशे आहेत काय? अच्छा कुर्ती दाखव. कुर्तीमध्ये
बघा ना.
हे शॉर्ट टॉप आहे काय?
हाँ हाँ, शॉर्ट टॉप है.
शॉर्ट टॉप मध्ये काय साईजेस कसे आहेत?
साइज सब आता है इसमें, एक्सेल है, डबल एक्सेल है, मीडियम है.
हे कितीला आहेत?
दोनशेला, दोनशे, कोणती पण घ्या दोनशे.
अच्छा दोनशे दोनशे रुपये. कोणती पण घ्या दोनशेला. हे बघा ही कोणती साईज आहे? एक्सेल आहे.
हां, एक्सेल है.
ही साईज कोणती आहे?
सगळा ये हा मीडियम आहे.
अच्छा, ही मीडियम आहे, ही पण एक्सेल आहे, एक्सेल आहे.
सब मिक्स साईज आहे.
अच्छा, ही डबल एक्सेल आहे.
हा डबल एक्सेल हा आणि हा डबल एक्सेल आहे.
अरे ही ही पण छान आहे. खानामध्ये आहेत ना या?
हे हा सिवलेस आहे. हा
दाखव बरं हे ओपन करून. हे कितीला आहेत?
दोनशेला.
हे पण दोनशेला आहे. हम्म, छान आहे रे दोनशेला. छान. हे बघा याच्यामध्ये कलर बघा, एवढे कलर आहेत. हे खानामध्ये आहेत, सिवलेस आहेत ना या?
हा ये आणि हा हा पण सिवलेस आहे.
हे पण दोनशेला.
हा आपण दोनशे हात वाला है वो.
हे पण हा तो आला, हे दाखव.
लॉन्ग चाहिए इसमें लॉन्ग भी मिल जाएगा तुम्हारे को. लॉन्ग पण आहे
अच्छा, लॉंग दाखव बरं, लॉंग दाखव मग. लॉंग कितीला आहेत?
दोनशेला.
अच्छा, लॉंग पण दोनशेला. आणि लॉंगमध्ये काय साईज आहेत?
सगळा साईज आहे, double X L, X L, L,
पण सेम प्राईस दोनशेला.
सेम प्राइस.
हम्म, छान आहे. ब्लॅक कलर पण मस्त आहे. ते बघा, खानामध्ये पण लॉंग आहेत काय?
हा खाण्यामध्ये पण लॉंग आहे.
अच्छा, एक खानामध्ये दाखव बरं लॉंग मला.
पाच
दोन सेकंद.
अच्छा आहे.
हे बघा, हे समोर असे पॅटर्न ठेवलेले आहेत. हे बघा, हे पण कितीला?
दोनशे.
दोनशेला. आणि तू बसतो कुठेस तू? समोर काय आहे लँडमार्क काय आहे?
हे अमरचंद सुपारीवाले पण समोर.
कोणता?
अमरचंद सुपारी बघा ना इकडे
अच्छा, अमरचंद सुपारीवाला. ओके. आणि समोरच आहे ना ते बघा, ते तुम्हाला दाखवतो एक समोरच बजरंगबलीचं मंदिर आहे.
हनुमान मंदिर.
हे बघा, वटवृक्ष श्री हनुमान मंदिर आहे आणि बरोबर त्या समोर एक चप्पलचं आहे. आणि इकडे आपण बघू शकतो, इकडे हा स्टॉल आहे. अच्छा, आणि हे बघा, हे समोरच आपण बघू शकतो टायटनचं शोरूम आहे. हा बाजूला त्यांच्या ना विसावा हॉटेल आहे, दादर वेस्ट आहे. बघा, विसावा हॉटेल आहे आणि बरोबर त्याच्या बाहेरच आहे इकडे. यांच्याकडे कुर्ती घ्या कोणती दोनशे दोनशे रुपयाला आहे ना. शॉर्ट टॉप घ्या किंवा लॉंग कुर्ती घ्या, खानामध्ये पण आहे आणि या पॅटर्नमध्ये पण आहे.
हा हा
सुंदर सुंदर व्हरायटी आहे बघा, किती व्हरायटी यांच्याकडे, खूप व्हरायटी आणि कलेक्शन खूप छान आहे, कलर खूप छान आहेत.
व्हरायटी भरपूर आहे.
हे बघा, हे पण आहेत, या पण प्रिंट मस्त आहेत. लॉंग आहे का शॉर्ट आहे?
हा लॉंग आहे, लॉंग.
लॉंग आहे ना, मस्त,
सर्व पॅटर्नमध्ये कलर, डिझाईन, पॅटर्न वेगवेगळे भेटणार.
छान. आणि हा बघा, हा त्याच्याच बाजूला स्टॉल आहे आणि इकडे आपण बघू शकतो सगळे व्हरायटी आपल्याला इकडे बघायला मिळतील. हे बघा दादा, काय प्राइसिंग मध्ये इकडे?
सर्व अँटिक अँटिक आहे. पन्नास रुपयापासून चालू आहे.
हे बघा, एक की होल्डर कितीला आहे?
पन्नास रुपये, तीस रुपयापासून चालू आहे. सर्व अँटिक अँटिक आहे. शंभर रुपयाला आहे, दीडशे रुपयाला आहे.
चाळीस.
सर्व अँटिक अँटिक आयटम बघायला भेटणार तुम्हाला.
हे बघा सुंदर. हे कितीला आहे?
हे वन फिफ्टी.
मिठाचं आहे ना हे, दीडशे रुपयाला.
हो, सिम्पलवाले पाहिजे, सिम्पलवाले पण आहे.
हे कितीला आहे?
साठ रुपये सिंगल पीस.
हा हा काय आहे?
कॉफी मग, कॉफी मग हे दीडशे रुपयाला आहे.
कॉफी मग कितीला आहे कॉफी मग? दीडशे रुपयाला.
स्टील आहे पूर्ण,
म्हणजे हॉटच गरमच राहते ना.
गरमच राहणार. याच्यामध्ये डिफरंटवाला पाहिजे, डिफरंटवाला पण आहे. असं डिफरंटवाला मॉडेल आहे, थोडं मोठं.
छान आहे आपण.
टिफिन पाहिजे, टिफिन असेल दोनशे रुपये.
कितीला आहे तो?
अशामध्ये टिफिन पाहिजे, टिफिन आहे.
ह्याच्यामध्ये पण गरम राहील ना जेवण?
हो, स्टीलमध्ये जेवण गरम राहणार.
कितीला आहे?
हे दोनशे रुपये. अशामध्ये पाहिजे, अशामध्ये हे पण स्टील आहे टिफिन, दीडशे रुपये.
अच्छा, हे कितीला आहे?
हे येणार तुम्हाला दीडशे रुपये.
हे एअर टाईट आहे ना?
हां, एअर टाईट लीक प्रूफ आहे.
अच्छा, कितीला आहे
बॉटलमध्ये व्हरायटी आहे दीडशे रुपये. बॉटलमध्ये व्हरायटी पाहिजे, बॉटलमध्ये स्टील टिफिन आहे, सोप डिस्पेन्सर आहे, सर्व वेगवेगळे युनिक युनिक आयटम तुम्हाला काय ना काय बघायला.
हे? कितीला आहे हँडवॉशचं?
शंभर रुपये. हे बॉटल अडीचशे रुपये ताई, स्टील आहे.
अच्छा, हे अडीचशे रुपयाला बॉटल आहे.
सर्व बॉटल तुम्हाला युनिक युनिक आयटम बघायला भेटेल.
हे कितीला आहे?
टिफिन आहे दोनशे रुपये.
अच्छा,
जार बघायला भेटेल असते युनिक,
अरे वा, बटन दाबले की ओपन होतं ते.
ओपन होतो.
छान आहे रे. कितीला आहे?
हे तीनशे रुपये जोडी.
अच्छा, जोडी दीड तीनशे रुपयाला आहे.
हां,
ते पण एअर टाईट आहे ना?
एअर टाईट आहे.
छान प्रोडक्ट आहे.
असे अशा मोठ्यामध्ये येणार, शॉप शॉपवर येणार.
अच्छा, मोठ्यामध्ये पण आहे. मोठी दाखव. मोठी कितीला आहे?
हे चारशे रुपये जोडी आहे.
सेम आहे हा, बटन दाबल्यावरती वरती झाकण म्हणजे ओपन होणार.
हां, सोप डिस्पेन्सर पाहिजे अशा, हे बघा, हे वेगळ्यामध्ये पाहिजे अशा वेगळ्यामध्ये.
कटर आहे का हे?
हो, कटर आहे.
कितीला आहे?
हे अडीचशे रुपयाला आहे.
अडीचशेला कटर.
हे दीडशे रुपये.
कितीला आहे? अडीचशे कटर ना.
अडीचशे रुपये.
हे खोबऱ्याचं आहे ना का मोसंबी ज्यूसचं आहे?
क्वालिटी तुम्हाला वेगळं. मोसंबी ज्यूसचं आहे.
कितीला आहे ज्यूसचं आहे?
हे दीडशे रुपयाला आहे.
दीडशे रुपयाला.
अजून थोडं हेवीवाला घेतला तर अडीचशे रुपयाला आहे. मोसंबी, अनार ह्याच्यामध्ये काढू शकतो.
Okay,
to in one,
bottle पण किती मोठ्या मोठ्या बॉटल आहेत बघा, काचेच्या पण आहे.
हे टू इन वन आहे. Hand wash with soap dispenser दोन्ही आहे. सोप डिस्पेन्सर पण आहे.
हे कितीला आहे?
हे दोनशे रुपयाला आहे.
दोनशे रुपयाला.
हे बघा, फक्त सो सोप डिस्पेन्सर घेतला, सोप डिस्पेन्सर येणार असे दीडशे रुपयाला. या अशामध्ये घे, या अशामध्ये घेतात, अशामध्ये शंभर रुपये.
हे काय? हे काय नवीन? हे काय?
कशामध्ये?
हा, हे काय नवीन?
हे कटर आहे, कटर. तुम्हाला सर्व आयटम याच्यामध्ये एकाच वेळी कापून भेटणार.
अरे हो, अच्छा, कितीला आहे ते कटर?
हे सर्व आयटम हे आपल्याकडे पाचशे रुपयाला आहे आणि एम आर पण हजार रुपये.
काय बोलतोय? एम आर पी हजार आहे. हां, ऑल इन वन.
सर्व टिफिन वगैरे सर्व याच्यामध्ये. तुम्हाला बॉटल्स पाहिजे, बॉटल्स आहे.
आणि ते कुठली मशीन आहे रे ती मोठी? ती कसली आहे ती दाखव.
कुठली?
अच्छा, ज्यूसचं आहे.
ज्यूसचं आहे. ह्याच्यामध्ये सर्व हे सर्व आयटम येणार.
अच्छा, बीटचं बोला, गाजर बोला, डाळिंब, कलिंगड, पायनॅपल, केवी, अद्रक पण, मोसंबी.
अद्रक पण. हे सर्व जेवढे दाखवले तेवढे पूर्ण आयटम येणार. हे पण आपल्याकडे पाचशे रुपयाने, याची एम आर पी बघा केवढी, आठशे रुपये.
काय बोलतो, आठशे रुपये एम आर पी आहे, पाचशेला. क्वालिटी चांगली आहे पण याची, हेवी क्वालिटी आहे.
आणि क्वालिटी पण चांगली हेवी आहे.
खाली ग्लास पण दिलेला आहे. ह्याच्या बिया वेगळ्या निघतात ना?
हे इथून हे निघणार पूर्ण तुमचा वेस्टेज आणि इथून तुमचा ज्यूस निघणार.
हा,
आणि हे लॉक पण करू शकतात टाईल्सला, काचेला, हे असं लॉक करायचा तर हे असं सरकणार नाही तुमचा.
ओके,
टाईल्स वाईज असेल ना, सरकणार नाही त्याला.
छान प्रोडक्ट आलंय रे.
टिफिन वगैरेमध्ये खूप व्हरायटी आहे, सर्व पॅटर्न.
बिलचा काही खर्च नाही, म्हणजे डायरेक्ट हँडच आहे ना ते?
काय नाही, फक्त हॅ हँडमेड,
हा, हाताने करायचं ते.
खर्च काहीच नाही. बॉटलमध्ये पाहिजे तर बॉटलमध्ये पण व्हरायटी भरपूर आहे.
हे बघा, डब्बे पण आहे असे यांच्याकडे. ते बघा, ते पण डब्बे त्यांच्याकडे.
डबे आहे, बॉटल आहे, असं झार आहे, प्लॅस्टिक, ॲक्रिलिक ॲक्रिलिक हे दोनशे रुपये.
काचेची आहे काय? कितीला आहे? ही पण छान बॉटल आहे, ही पण आता खूप ट्रेंडिंगला आहे ही बॉटल.
हे बॉटल आहे, हे बघा अशामध्ये आता हे ट्रेंडिंगमध्ये खूप.
कितीला आहे ती?
हे साडेपाचशे रुपयाला आहे, पाचशेपर्यंत लास्ट.
काचेमध्ये?
क्वालिटी काचेची.
काचेची आहे. कितीला आहे ती?
हे तीनशे रुपयाला आहे. आणि अशी पण झाली तर पाणी बाहेर नाही निघणार, आतमध्ये रबर आहे त्याच्यामध्ये.
छान आहे काचे.
बाकी प्लॅस्टिकमध्ये व्हरायटी पाहिजे, प्लॅस्टिकमध्ये
हे बघा, लहान मुलांची प्लेट आहे.
प्लॅस्टिकमध्ये अशी व्हरायटी पाहिजे दीडशे रुपये, शंभर रुपये, दोनशे रुपये.
अच्छा, स्टार्टिंग याच्यामध्ये शंभर रुपये.
हो,
आणि हे प्लेट कितीला आहे?
शंभर रुपये.
शंभर रुपयाला. हे बघा, आणि हे जे दादांचं आहे ना, स्टीलमध्ये काय स्टार्टिंग आहे?
स्टीलमध्ये व्हरायटी पाहिजे, स्टीलमध्ये व्हरायटी आहे. स्टीलमध्ये दोनशेपासून स्टार्टिंग आहे,
अच्छा, चॉपरमध्ये काय स्टार्टिंग आहे?
दोनशे अडीचशे. चोपरमध्ये वन फिफ्टीपासून चाल चालू आहे.
ओके ओके, म्हणजे छोटं मोठं.
अजून ह्याच्यामध्ये भारी भारी पण लावतो आता, पण अजून आता लावला नाही, थोडं गडबड म्हणून लावली नाही गाडीची.
हां हां हां,
बाकी भारी एपेक्सची पण लावतो, क्वालिटी पण चांगली आहे त्याच्या एपेक्सची.
अच्छा. आणि हा बघा, हा दादा आहे ना, बरोबर ते कुर्तीच्या बाजूला त्यांचा स्टॉल आहे. बजरंगबलीचं मंदिर आहे है ना.
अमरचंद सुपारा समोर, नियर विसा हॉटेल,
आणि हे बघा, हे बाजूला विसावा हॉटेल आहे, बस विसावा हॉटेलच्या समोरच आहे. चालेल, डेली असतं ना इकडे?
डेली.
रोज ना, रविवार सोमवार
हां, सोमवारी कधी कधी बंद ठेवतो, बाकी दिवस सर्व दिवशी लावतो.
चालू असतं ना?
कदा कधी आराम फळावी नाही आठवड्यातून एकदा, बाकी नेहमी लावतो.
बरोबर. तू ठीक आहे, चालेल. आणि नंबर देऊ शकतोस का की नाही?
हो,
अच्छा ठीक आहे, नंबर सांग ना मग.
या दुकानचा वेगळे देतो, या दुकानचा वेगळे देतो.
हां चालेल, असं कर, पण नंबर उचलला की कॉल बिल आले ना, फक्त होम डिलिव्हरी करत नाही ना तू?
होम डिलिव्हरी करतो. बल्कमध्ये ऑर्डर असेल तर होम डिलिव्हरी करतो,
मग त्याची प्राइसिंग कशी, कमी असते का तीच असते?
बल्कमध्ये असेल तर थोडं कमी असतो, आणि एक एक सिंगल सिंगल पीस असेल तर त्याच्यामध्ये काय एवढं हे नाही भेटत ना.
कमी असते ना?
बाकी बल्कमध्ये असेल तर सिम्पल.
अच्छा, मग ठीक, मग नंबर दे.
चांगले प्रोडक्ट आहे, अजून खूप प्रोडक्ट आहे. म्हणजे व्हॉट्सअपला जरी हाय केलं तर फोटो पण पाठवेल तो, आहे ना?
तुम्हाला भरपूर व्हरायटी बघायला भेटणार, भरपूर. आज आता याच्यामध्ये लावले समजा फिफ्टी पर्सेंट लावले, फिफ्टी पर्सेंट लावले पण नाही. ती बी एम सीची गडबड म्हणून वेगवेगळे व्हरायटी जे पडापडीमध्ये तुटून जातात तसे व्हरायटी लावले पण नाही आता.
बरोबर बरोबर. छान. नंबर सांग बरं.
Nine double seven three double one double zero seven eight
हां, हा कसला नंबर आहे? कुर्तीचा.
ह्यांचाच नंबर आहे.
अच्छा, हा यांचा नंबर आहे.
हो, माझे मोठे भाऊ आहे, त्यांचा नंबर आहे.
ओके. आणि आता अच्छा मोठे, आणि कुर्तीचा नंबर?
माझा number eight four five four nine eight nine seven three zero.
चालेल. जर काय असेल, जर शॉपबद्दल माहिती घ्यायची असेल तरी तुम्ही याला कॉल करू शकता.
बल्कमध्ये ऑर्डर पाहिजे बल्कमध्ये पण, कुर्तीमध्ये पण ऑर्डर भेटणार. बनवून पाहिजे बनवून भेटणार, जशी पॅटर्न पाहिजे, जशी साईज पाहिजे सर्व बनवून भेटणार कुर्तीमध्ये.
अच्छा, छान. नवीन पॅटर्न कोणते आले? ते नवीन पॅटर्न तेच आहेत ना?
खूप व्हरायटी नवीन शॉर्टमध्ये आता खूप चालतात, खूप बोलले तर खूप व्हरायटी. एवढी व्हरायटी आता लावायला पण जागा नाही, पिशवी भरून पण व्हरायटी ठेवलीत असे.
हां, मागे डिस्प्ले केलेला आहेस ना?
अजून एक नेमके जेमके पॅटर्न लावलेत, बाकी तुम्हाला लॉंगमध्ये याच्यामध्ये भरपूर व्हरायटी बघायला भेटणार.
चालेल, चल, thank you. हां
welcome.
कर दादा, आपलं नाव दादा?
नमस्कार, अमोल चव्हाण.
अच्छा. आणि हे बघा, हे खूप छान छान कलेक्शन आहे दादांकडे. सगळ्यात पहिले आपण ही डायमंडची बघतोय, खूपच सुंदर आहे बघा. आणि हील आहे त्याला. दादा काय प्राइस मध्ये ते?
हे आपल्याकडे तुम्हाला मिळणार साडेपाचशेला. या दुकानात जाणार, बिलासकट जी एस टी तुम्हाला भरायला लागणार, पंचवीसशे सव्वीसशेला येणार.
ओके, बरोबर.
हे वेजेसमध्ये येतात, हे व्हेज हिल आहे, हे अशामध्ये फ्लॅट हिल येणार आहे. हे फ्लॅट्स हिल येतात अशामध्ये डिफरंट व्हरायटी ऑफ आहे.
अ सुंदर आहे हो ही पण.
कोणते ताई हे हे घ्या ना, फ्लॅटवाले येणार तुम्हाला साडेचारशेला येणार दादा,
ही फ्लॅटमध्ये कितीला येते? अच्छा,
तीनशे पन्नास ताई.
अजून दुसरा कोणता कलेक्शन आहे
अजून माझं रेग्युलर वेअर साडी आपले जे ऑफिस वेअर वाटतं वाप हे पॅटर्न आहेत, प्रत्येक ह्याच्यामध्ये पॅटर्न कलर भेटणार.
याच्यामध्ये? काही वेगवेगळे पॅटर्न आहेत ते.
असे गोल्डन आणि rose gold most of the साड्या सायझेस तुम्हाला पाच नंबरपासून अकरा नंबर बारा नंबरपर्यंत भेटणार, मोठ्यातली मोठी साईज.
साईजेस कसं मिळणार? अच्छा,
हे असे पण डिझाईन आहेत या साईडला, इथे व्हरायटी ऑफ डिझाईन्स आहेत त्याच्यामध्ये.
हम्म, डिझाईन तर खूप छान छान आहे.
असे लेहंगे वगैरे घालतात, सरारा वगैरे असतो, वन पीस वगैरे असतात, त्याच्यावरती असे वेडिंग सँडल्स वगैरे येणार, अशामध्ये येणार, अशामध्ये येणार.
हे कितीला येतात?
हे आपल्याला साडेतीनशेला येणार.
अच्छा,
शॉपमध्ये जाणार सगळे आयटम तुम्हाला सातशे आठशेच्या वर भेटणार दादा. ह्याच्यामध्ये बोला, हे कुशनमध्ये येते, डॉक्टर कुशनमध्ये येतात, हे नरममध्ये एकदम सॉफ्टमध्ये येणार, टाचेला वगैरे त्रास नाही होणार.
काय कितीला येतात त्या?
हे पण सेम थ्री फिफ्टीला आहे, आपला सिंगल रेट आहे. रेग्युलर वेअरमध्ये साडेतीनशेला येणार. अशा रेग्युलर वेअर ऑल सीझन पावसात वगैरे वापरू शकता अशात.
हे पण कुशनवाले डॉक्टर चप्पलच आहे ना हे पण?
त्यात हा डॉक्टर कम्फर्टवाल्या बाटावाल्या दादा ते आपल्याकडे साडेतीनशे तीनशे सेम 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 आहे, क्वालिटी चांगली.
ओके, साडेतीनशे तीनशे पर्यंत. छान. आणि हे खालचे कितीला?
हे खालचे येणार दादा, हे असे वयस्कर लोकांसाठी असतात लेदर, त्याच्यामध्ये येणार. हे टू फिफ्टीला येणार, हे टू फिफ्टीला येणार, अशा दोनशेमध्ये येणार दादा.
अच्छा, ही दोनशेला.
हां, स्टार्टिंग आपली दोनशे आहे दादा.
स्टार्टिंग काय प्राइस आहे इकडे?
एवढं भारी हे जाणार शॉपमध्ये साडेतीनशे चारशे चप्पल दोनशेला भेटणार आपल्याकडे.
हम्म, पण छान आहे, सॉफ्ट आहे पण.
व्हरायटी ऑफ कलर पण आहे दादा, भरपूर आहे.
ही बघा, ही पण मस्त आहे. ही कितीला आहे ही पण?
सेम सेम टू हंड्रेडला येणार दादा ते. हे घ्या दादा.
आणि असे बूटमध्ये काय प्राइसमध्ये येतात?
हे आपले बेलीज येतात. बेलीज पण आपल्याला दोनशे अडीचशेपासून सुरुवात आहे दादा, दोनशेपासून सुरुवात आहे.
अच्छा,
हे असे कम्फर्टचे येणार, एअरचे शूज येणार दादा. हे पण बघू शकता हातात घेऊन.
दाखवा. हे कितीला येतात?
साडेतीनशे शॉपमध्ये जाणार. One piece one piece item आहे दादा हे, पूर्णपणे one piece pocket size shoes बोलतात याला.
अच्छा, rough and tough.
खिशात घालू शकता, वॉशिंग मशीनमध्ये धुवू शकता, सोल क्रॅक नाही होणार, कारण का हे लवचिक सोल आहे.
ते
कडक सोल क्रॅक पडतं, हे सोल कधीच क्रॅक नाही पडणार दादा. आणि पूर्ण वॉशेबल आयटम आहे, वॉशिंग मशीनमध्ये टाकून तुम्ही धुवू शकता. असे आपल्या शूजची आपण गॅरंटी वॉरंटी पूर्ण देतो दादा, याच्यामध्ये एकही कंप्लेंट नाही येणार.
याच्यामध्ये साईजेस कसे आहेत?
याच्यामध्ये तुम्हाला येणार पाच नंबरपासून दहा नंबरपर्यंत साईज भेटते.
अच्छा, छान आहे. स्लिप नाही होत ना?
स्लिप वगैरे ना दादा, हे रबर सोलमध्ये येणार पूर्ण, पी व्ही सी रबर असतो तो असतो. पूर्ण पॉकेट साईज शूज आहे दादा, याच्यामध्ये काहीच प्रॉब्लेम नाही येणार वापरायला.
छान कलेक्शन आहे बघा. हे वरती पण मस्त आहे हिलवाले. हे बघा, हे पण छान आहे. हे कितीला जाता येतात हे वरचे?
सगळे साडेतीनशे चारशे असे आहेत.
अच्छा, त्याच रेटमध्ये.
या सोलमध्ये घेणार तर तुम्हाला साडेतीनशेच्या प्रत्येक येणार असे. हे बॉक्स हिल बोलतात, साडेतीनशेपासून सुरुवात आहे दादा.
छान आहे, सॉफ्ट आहे पण.
सॉफ्टमध्ये येणार. कुशनवाले जेवढे आयटम भेटणार तुम्हाला कुशनमध्ये भेटणार. हे येणार, हे येणार, अशामध्ये पण हे पण कुशनमध्ये जेवढे आयटम येणार कुशनमध्ये येणार आपले सगळे. हे सगळे शोरूम आयटम आहेत दादा, शोरूममध्ये जाणार हजाराच्या वर भेटणार.
सुंदर कलेक्शन छान आहे यांच्याकडे.
ब्लॉक आहे
हे बघा, इकडे फ्लॅटमध्ये पण आहेत, ते पण छान आहे. व्हाईट आहे, ब्लॅक कलर आहे, पट्टेवाले.
समोर पण अशा चप्पल्समध्ये येणार, लग्नाकार्यामध्ये वापरू शकता डायरेक्ट. जर कुणाला अशा हेवीमध्ये नसेल वापरायचं, रे डेलीला पण वापरू शकता. आणि कार्य लग्न सराईमध्ये सगळे साडेतीनशे तीनशेला जातात.
त्या काय प्राईसमध्ये येतात? अच्छा, सुंदर.
हजार पाचशेवाले सगळे साडेतीनशे तीनशे मिळेल का दीदी?
अच्छा, आपला नंबर काय दादा?
त्याच्यात मोरचे दहा पाच नंबर द्या,
नंबर सांगू शकाल तुम्ही?
तिथेच आहे. माझा नंबर पाहिजे असेल तर आता अमोल चव्हाण नाव आहे माझं.
हां,
नंबर आहे nine seven six eight five nine one zero eight one.
चालेल, thank you.
Thank you, धन्यवाद.
समोरच आपण बघतोय पुरातन वटवृक्ष श्री हनुमान मंदिर आहे. बरोबर त्याच्या समोरच इकडे आपण बघतोय बघा, काचेमध्ये आपल्याला प्रोडक्ट बघायला मिळतात आहे. आणि इकडे कप पण आहेत. हे बघा, हे वेगवेगळे प्रकारचे कप आहेत, हे मोठे मग आहेत. हे बघा, हे जे पण एकदम मस्त पॅटर्न आहेत. हे बघा, हा छान आहे. कितीला दादा हे? पन्नास रुपयाला. हे बघा, हे पन्नास रुपयाला आहे. आणि हे दादा दादा अच्छा ऐंशी रुपयाला एक. हा बघा, हा काचेमध्ये, हा काचेमध्ये कितीला आहे दादा? हा अच्छा, हे बघा, हे पन्नास रुपयाला. सिंगल सिंगल पीस आहेत ना. आणि हे सेट कसे आहे सहा?
अच्छा, दोनशे रुपयाला सेट आहे. अच्छा, सहा सहाचे सेट आहे दोनशे रुपयाला. इकडे बघा, हे मग बघू शकतो आपण मोठे मोठे. हे बघा, हे कसे सिंगल शंभर रुपयाला आहे. बघा, हे शंभर रुपयाला चार व्हरायटी आहे ना, शंभर शंभरला आहे ना. हे कितीला आहे अगरबत्तीचे? हां, पन्नास रुपये. हे पन्नास रुपये. आणि हा सेट कितीला आहे दादा? अच्छा, तीनशे रुपयाला सेट आहे हा. आणि हे आईस्क्रीमचं साडेतीनशे रुपयाला किती? सहा. आणि हे किती ग्लास? सहा सेम साडेतीनशे. अच्छा, हे तीनशेवाले आहेत का इकडे? हे बघा, हे तीनशेवाले आहेत इकडे. हा बघा, हे तीनशे रुपयाला. आयुष्य उचललं तर भीती वाटते मला, कुठला तर लगेच भरून द्यायला लागेल मला. हे बघा, हे तीनशेवाले आहेत. हे ते ग्लास आहेत. हे बघा, हा पण सेट मस्त आहे. हे बघा, हे पण कप छान आहेत. हा दादा, हे सेट कितीला आहेत हे? अच्छा, हे तीनशे तीनशेला सेट आहेत विथ हँगर. अच्छा, फक्त कपचं, हे नाही भेटणार. अच्छा, ते शंभर रुपयाला आहे का एक्स्ट्रा घ्यायचं असेल तर? छान मस्त आहे बघा. हे त्याच्या बाजूला आहे लोणचं ठेवायचे आहे बघा. हे कितीला आहे छोटे? पन्नास रुपये. हे कितीला? हे पण पन्नास. आणि ही साईज शंभर. अच्छा, हे बघा, हे पण शंभरला. छान कलर आहे दोन्ही. आणि मोठी साईज कितीला आहे? दोनशे. आणि ती सगळ्यात ती मोठी पाचशे रुपये. चार किलोची आहे ना ती सगळ्यात मोठी. इथं डब्बे आहेत काचेमध्ये. हे बघा, हे कितीला आहे काचेचं? शंभर रुपयाला आहे. छान आहे लोणचं ठेवायला. हे बाजूला पॅन्टचं आहे. हे दोन्ही स्टॉल आहेत ना समोरच आहे बघा, मंदिराच्या बरोबर समोरच आहे दोन्ही. ही एक मोठी साईज बघूया आपण. ही कितीला आहे काचेमध्ये? अच्छा, दीडशे रुपये. ही छोटी साईज आहे, मला वाटतं याचे कमी असेल. ही छोटी साईज अच्छा एकशे वीस रुपये. ओके चालेल, चला हा असतो बघा, thank you. हा बघा, आता आपण हा स्टॉल बघणार आहे आणि त्याच्या बाजूला बेडशीटचा स्टॉल बघणार आहे. हे पण स्टॉल आहे ना बजरंगबलीच्या बरोबर समोरच आहे, मंदिरासमोर. आणि इकडे बघा खूप सुंदर सुंदर अशा लहान मुलींसाठी आहेत ना, बेबीसाठी बघा छान प्लेट आहे. कितीला जातात? शंभर रुपयाला. क्वालिटी खरंच हेवी क्वालिटी आहे. हे कितीला आहे? ऐंशी रुपयाला आहे. हे छोटे छोटे चाळीस रुपयाला आहे. ते बघा, हे चाळीस चाळीस रुपयाला आहे. आणि हे कितीला येतात? हे पण चाळीस चाळीसला.
आणि केळीच्या पानाचं कितीला आहे?
तीस, पचास, सत्तर, सौ, एक सौ
अच्छा, तीस, पन्नास, सत्तर, एकशे वीस असे आहेत ते. हे बघा, हे मोठे प्लेटची कशी काय प्राईज आहे?
अस्सी रुपया, सौ रुपया.
अच्छा, ऐंशी रुपये, शंभर रुपये. आणि बाजूला हे बघा, हे बेडशीटचं आहे.
आता थोडं त्याच्यामध्ये भारी
हे बघा, हे बेडशीटचं आहे. हे कसे, हे सिंगल आहे का डबल आहे?
सिंगल बेडची आहे.
सिंगल बेडशीट आहे.
हां, हा तुम्हाला साडेचारशे रुपयाला सेट येणार.
कितीला आहे?
दोन पिलो, दोन बेडशीट येणार आहे याच्यामध्ये.
अच्छा, साडेचारशेला दोन बेडशीट.
दोन बेडशीट.
किती बाय किती येते या?
हे चार बाय पा चार बाय सातची साईज आहे.
अच्छा, चार बाय सातची साईज आहे.
कमी होणार आहे. हा हा तीनशे रुपयाला सेट येणार आहे.
हा तीनशे रुपयाला आहे. यात पण किती क कवर आहेत? पिलो, दोन पिलो कवर.
दोन पिलो कवर येणार आहे. हा, दोन पिलो कवर येणार आहे आणि एक बेडशीट डबलची, मोठं साईज.
अच्छा, कितीला बोलले तुम्ही हे?
तीनशे रुपये सांगायचं जास्त आहे, पण तीनशेला आहे.
तीनशे रुपयाला. अच्छा, तीनशेला देणार.
हां, सांगायचं फोर फिफ्टी.
हे कितीला, किती बाय किती याच्यात ती काय साईज दिलेली?
सात बाय आठची साईज आहे.
अच्छा, सात बाय आठची आहे.
सात बाय आठ. आणि कापड चांगले, मायक्रो सॉफ्ट कापड आहे,
अच्छा
कंपनीचं माल. आणि हे बघा गोदडी आहे.
अच्छा, हे काय आहे?
हे पण बेडशीट आहे कॉटनचं,
कॉटनचे. सिंगल आहे का डबल आहे त्या?
सिंगल बेडशीट, मोठी साईज आहे सिंगलची.
या कितीला आहे? कितीला आहे त्या?
सिंगल आहे. हा, साडेपाचशे रुपये सेट आहे. डबल मध्ये नाही काय?
साडेपाचशेला किती? दोन पीस.
कापड बॉम्बे डाईन कापड येणार, कॉटन, प्युअर कॉटन.
अच्छा,
हे काय डबलचे आहे का सिंगलचे?
सिंगल आहे.
सिंगल आहे का? हे घ्या. त्याच्यापेक्षा भारीवाला पाहिजे तर भारीवाला पण आहे.
सिंगल घ्या ना.
हे घ्या एक.
छान आहेत. हा, हे कितीला आहे ते?
हे वाला हे आप हे फोर फिफ्टीला सेट.
साडेचारशेला दोन, एक पीस.
एक मयूर सोलापूर.
अच्छा, सिंगल पीस. किती बाय किती आहे?
पाच बाय चार, पाच बाय सात बाय चार काय
पाच बाय चार. अच्छा, सात बाय चार, सात बाय चार.
नाही, इसके अंदर खाली खाली
अरे हे बघा, हे पण चटाई पण यांच्याकडे. हे बघा,
नाही नाही, नाही नाही, कलर नाही जात. हा सिंगलची साईज एकदम लहान साईज.
लहान साईज आहे. कितीला आहे ही?
हा तुम्हाला दोनशे रुपयाला येईल
दोनशेला.
आणि हा साडेतीनशे रुपये आहे, पण अडीचशे रुपयाला येईल.
साडेतीनशे रुपये. अच्छा, ही अडीचशे रुपयाला. किती बाय किती?
हा सहा बाय सहा बाय चारची, आज सहा बाय तीन,
सहा बाय चारची. ही सहा बाय तीन.
सात बाय पाच.
सात बाय पाच कितीला ही?
हे फोर फिफ्टी आहे, पर आपको थ्री फिफ्टी थ्री हंड्रेड में आहे.
साडेचारशे. अच्छा, तीनशे रुपयापर्यंत येईल.
हां,
छान. आणि इथे कवर आहे ते.
थोडंफार मॅचिंग भेटून जाईल, थोडं
हे आता एक खोलून दाखवतात ते वाटतं.
थोडंफार समजा तुम्ही हे घेतलं ना
कवर कितीला ते?
तर शंभर रुपये देईल.
शंभर रुपयाला जोडी. अच्छा, शंभर शंभरला जोडी आहे. तर पडदे पण आहेत, हे बघा, हे पडदे पण आहेत. पडदे पण तुमचेच आहेत काय? कसे पडदे?
हा थ्री फिफ्टीवाला आहे.
अच्छा, साडेतीनशेला. हे कसलं आहे, विंडोचं आहे का डोरचं आहे?
विंडोचं आहे.
विंडोचं आहे. डोरचे कितीला आहेत?
डोरचं डोरचं ह्याच्यातला फोर फिफ्टीवाला आहे.
साडेचारशेवाले डोरचे.
साडेचारशे, पण तुम्हाला रेट कमी होतं.
अच्छा, रेट कमी होतील ना?
अजून बघा, ती पण आहे.
ते पण कवर छान आहे.
हा, ती कुशन कवर आहे.
कितीला आहे ते?
हा शंभर रुपये जोडी.
शंभर रुपयाला जोडी.
जोडी सांगायचं जास्त, पण शंभरला जोडी.
अच्छा, शंभरला जोडी आहे. आणि हे बघा, या ताई बसतात हा, बरोबर मंदिराच्या अपोजिट साईडला. समोरच आपण बघू शकतो लाडू सम्राट आहे. लाडू सम्राटच्या समोरच आहे. यांच्याकडे बेडशीटपासून ते कवर आणि चटाई, फोल्डिंग चटाई पण आहे. सगळ्यांची प्राईस मी सांगितली आहे. ते बघा, ते तसं ओपन करून पण दाखवतात. ते जोडी जोडी आहेत ना त्या? जोडी जोडी आहेत ना त्या? कितीला असतात त्या जोडी जोडी?
जोडी तुम्हाला फोर फिफ्टीला जोडी.
साडेचारशेला जोडी आहे. आणि कोणाला जर सिंगल घ्यायची असेल तर?
घेत भेटतं.
कितीला सिंगल?
सिंगल तुम्हाला येणार आहे टू हंड्रेडला येणार.
दोनशे रुपयाला सिंगल आहे. चालेल, thank you.
जोडी आहेत ना जाऊ.
चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदत्त. Bye bye.